इथे अॅनाकोंडा का पाय.
फुसका ती बी फुसका आणि तू बी फुसका.
नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त. तर स्वागत करते आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर जसं कालचा व्लॉग तुम्ही बघितला असाल तर ते आमच्या काकीच्या घरातलं तुळशी विवाह होतं आणि आज होतं मम्मीच्या घरातलं. तर मी व्लॉग करायचं विसरूनच गेली होती <laughs> आणि आमची काकी फोन घेऊन आली आणि तिचं तिनं शूट केलं आणि माझं डोक्यातच नव्हतं शूट करायचं. तर आकाशकंदील पण ठेवला होता आहे असा आणि मला रांगोळी काढता अजिबात येत नाही. तर मध्ये मी शुभविवाह लिहिलेलं, तर ते काय व्यवस्थित आलं नाही, त्यामुळे परत आणि त्याच्यावरती रांगोळी हे केली आणि परत आणि लक्ष्मीचं पाय काढूया असं ठरवलं, पण ते ते पण फेल गेलं, ते पण मला जमलं नाही. तर घरातली मला चिडवत होती. आणि कडनं जे रांगोळी दिसते ना ते काकीनं काढलं होतं. ॲक्च्युली ते रांगोळीनं काढलं नव्हतं, तिनं ते बोटाने फक्त डिझाईन काढली होती. आणि बाकी कलर भर म्हणजे कलर कडनं फक्त मी टाकलं होतं, तिनं फक्त मध्ये डिझाईन केली होती.
मला माझं पाय घालणार आहे.
बघ बघ माझी बहीण मला ओळखते चांगलं.
पण लय त्या पायाला काय पाय काय बोललो असतो आता, काय बोलून आता काय उपयोग नाही आता.
मी म्हणलं गंधन.
अगं ती श्वेता, हा एवढा मोठा पाय दिसतोय, पाच हाय सहा मोठा आहे.
या असू दे ना.
तुला सांगितलं मी स्वस्तिक काढ म्हणून श्वेता.
अव्वा,
गबस काय की तुझ नजर लागले आमच्या पायात.
अगं पुढं मोठं माग टाच बारीक असत्या.
हा हा ती आता पांढरं दिसणार आहे काय बाळा? अशा प्रकारे पायाचा आकार आला हे व्यवस्थित. ए गॅस शिगडी बंद केलीस का? म्हणजे असे गबस की खाऊ नकोस, खोकला येतोय की.
लय खाल्लंय बरं का तिनं संपवले ती.
तिनं लय खाल्लंय, तिनं संपवलंय का ते सकाळपासून ती दोन तीन तर खाल्लं बघ.
आणि तिथं पंती ठेव नंतर
असू दे, आपण पंचायत ठेवून कव्हर करूया ते.
बस का एवढ्या का सगळ्याच लावाय पाहिजे ते? किती लावते पण त्या?
ठेवायचं आता पंती.
अरे बापरे, कसलं पाय आहे.
इथे अॅनाकोंडा का पाय.
तिथे टाचा एवढ्या मोठ्या नसते त्या का?
अगं बाई असू दे की आता मला नाही येत रांगोळी काढायला.
ए चांगली ते तू का अंगाशी उगाच आल्यावानी करतेस काय तर. तुला सांगितलं काढ म्हणता तू काढलीस का? ए मेरा ए काका का पेर आहे, काकाचं पोट असे सेम हाय की नाही? बरोबर आहे का नाही? काकाचं सेम पाय असतात आपल्या.
होय.
किती पाय
असू दे कस.
म्हणजे चांगलं नाही काढलं.
चिम.
पायाला तुझं आली की नाही रांगोळी चांगली?
होय, मधला भाग तुला द्यायला नको पाहिजे होता असं मला वाटायला आता.
होय.
कडेचे कवर तू कोण म्हणलं असतं आणि मी मधलं केलं असतं चाललं असतं.
हे पाचच झाले.
आई बघ की पायाला कोणता रोग हो गया आहे.
पाय पाय काढले तुझी ग.
होय.
छान आहे.
बघ माझी
बाळ आले.
ए बाळ चालय म्हणली आहे, ऐकलंस का तू?
असं मोठं मोठं आहे दाढ केले जरा खाडू खाडू ग कर खाडू ग.
हाय नाही बाय ह्यांच्या पायामध्ये दिसायला का नाही? न ह्यांच्या पायावानी हाय ना, ह्यांच्या पाया.
व्हिडिओ चालू आहे ना?
होय
लांब ए गोल आकार करायला लांबूट आकार करायचा का? लांब जरा
बघा
असू दे, आमची आमची तुळस खात्या पित्या करते.
बरं असू द्या.
चिंपांजी गप आहे बाई, देवाच असते बाई ग बस.
कृष्ण पडतो इथे सारखा.
तर ही ना मी साडी सिलेंडर खाली ठेवलं होतं आणि मम्मीची तुळस होती ती कलरच्या बादलीत हो लावलेली तुळस आणि त्या बादलीला मीच कलर केला होता आधी, खूप महिन्याआधी. आणि मग तीच बादली मी सिलेंडरवर ठेवली आणि मग साडी नेसवली. त्या ह्याच्या स्टँडवर ठेवून ठेवल्यावर ते जास्तच उंच होत होतं, त्यामुळं मग सिलेंडरवर ठेवलं.
ए या तुला झालं.
पकडले भाऊजी.
आणि ते थांब.
होय, स्वस्तिक म्हणताय स्वस्तिक. हा, आणि त्यांच्या तुळशीच काढून आणत्या.
वन टू थ्री स्टार्ट.
मी अजून काढलं नव्हतं.
मी टाकून दिलं सकाळी. मी सकाळी टाकून दिलं. हिरवं होतं ते खरं.
चा जिजा जिजा नाच.
ए मग
टाकते बोट टाकाय शिकायला ती.
टाकायचं असं, टाकायचं असं टाकाय.
दाखव.
अहो मी सगळं टाकलं.
चालू आहे.
अबे तवळे.
लवकर लागत नाही ते, लावत काय उडत नाही लगेच ते.
शेताची रे. आमच्या जवळ.
कृष्णा काय तर उडवायला.
दिलंय की पाऊस.
मला काय माहिती?
अगं ते गाणी लावले काय कसलं ग?
पाऊस पाऊस आहे झालं.
अबे तवळे.
काय किसन्या भितर्या.
कुठला ते वास
हा
लागला लागला.
हा मला वाजलं.
बस. फट.
शिव ही तू घेऊ.
फुसक निघालं ते. फुसक ती बी फुसका आणि तू बी फुसका.
ए ए, ए थांब ए. ते उठलं म्हणजे
यू. वाव, किती छान होता ग जिजा.
आता माझी बारी.
उजेड पडला येशील नाही पुरगी कोण दिसलं असतं.
अहो, हसायला लागले. वाव.
हाय, खुश झाले ग. ए, शिव, जरा शिस्तीत ये, पडशील आणि दबाक देशील ना.
चटपुट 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 पुट पुट पुट.
हे उडून दिलं पाहिजे.
Bye bye.
नाही एवढं उडत ते.
आता माझी माझी बारी सांगता.
हा, भुईंग चक्र भुईंग चक्र भुईंग चक्र. हा, वा.
हस की हस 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 की.
घे फुल.
झाले असते.
चालू केलंयस ना?
कृष्णा तिकडे बघ.
अगं तिकडे अगं ही लाव की ग, तिथं मागं चक्री लाव की स्वतः. छान दिसते चक्री लावल्या तिकडे.
कृष्णाबाई, ब्राईटनेस कमी कर, ब्राईटनेस.
अगे ए तिकडे हो.
हे ते
नाही
नाही नाही.
भाजला असं मग इथलं सगळं उडलं असतं आणि.
होय, अकलीचा भाग आहे नाही जरा तरी मूर्ख.
<laughs> अरे बाहेर काढून ठेवले ते.
हे बंद कर की मम्मी.
ए नंदे मागे ये शिव.
ए दे दुसरं इकडं आण बे,
ते शिवकडनं घे.
आम्हाला काय गोड वाटतच नाही.
त्याला उडवू दे त्याला, ते दुसरं काय उडवत नाही.
थांब की. हा, पाऊस लाव.
असू दे की अगिला का नाही अं, घातल्यापासून स्वेटर कशी करायला बघ की.
बघ की
गोडवानी थंडी वाजते म्हणलं.
पिल्लू, किती छान स्वेटर आहे सांग. तुझी दोरी जळली.
ह्यो माझा आहे,
हा ही माणसातला आहे बघ.
ह्यो दीदीचा आहे. यो बाय फुटतोय.
अरे लागलंच नाही कृष्णा, अरे लागलंच नाही भित्रिया.
थांबे,
हो तिकडे बघ काय
तुझं बॉम्ब नाही ते.
कुणाचा आहे? श्वेताच आहे काय?
हे बाई होय
होय.
फुटते.
फुटतंय ते.
खूप बाद आहे काय?
काय माहिती, दाजींनी घेतले रे.
कसलं आणलंय सा?
झालं ते बंद झालं.
हात घाला बाहेर घाला.
दोन झालीत काय बा?
तर फटाके फोडताना ना काय झालं, <clears throat> काकी बसली होती जिजाला घेऊन कोपऱ्यात आणि आमची नंदिनी तिथं कुरकुर भाज्या तिच्या जवळ जाऊन उडवायला लागली.
पिल्लू कसलं छान स्वेटर आहे.
तर तिच्या ठिणग्या पड म्हणजे पडता पडता जरा हे झालं, तिला लगेच साईडला घेतलं म्हणून जरा वाचलं, नाही तर त्या दिवशी काम होतं
दोन तशी निघाली म्हणून कसं म्हणताय सावी.
हे बी आहे.
आमचं. तर म्हणजे कार्यक्रमच झाला असता. तर त्याच्यानंतर हा डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळचा व्लॉग. तर ही मी चेअर मागवली होती जिजासाठी, म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर ही मी ॲमेझॉनवरून मागवली होती, साडेसातशे का आठशेपर्यंत काहीतरी मला भेटली होती, मला एक्झॅक्ट किंमत माहीत नाही.
जिजा हस
तर हे आमच्या मॅडमांना खूप आवडली, पण ते नंतर काय त्यात बसेना असं झालं.
हसा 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 हसा.
तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तोपर्यंत बाय.